तर आत्तापर्यंत आपण पाहिलं गुगल बिझनेस, यूट्यूब बिझनेस ह्या सगळ्या गोष्टी तर आपण पाहिले कशा पद्धतीने सेट केले जातात, कशा पद्धतीने प्रमोट केले जातात. पण ज्या विषयाची तुम्ही आत्तापर्यंत वाट पाहतात तर त्या विषयाला आत्ता आपण सुरुवात करूया, ते म्हणजे फेसबुक आणि इंस्टाग्राम मार्केटिंग. त्यातली त्यात तुमचा बिझनेस जर झटपट ग्रो करायचा असेल डिजिटली तर इंस्टाग्राम मार्केटिंग खूप महत्त्वाचं आहे. कारण इंस्टाग्रामवरती जेवढं तुम्ही जास्त मार्केटिंग करचाल तेवढं तुमचा बिझनेस पटपट ग्रो व्हायला मदत होते. आणि खूप सोपी पद्धत आहे इंस्टाग्रामवरती प्रमोट करणं आणि बूस्ट करणं. तर बूस्टिंग ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस काही चुका आपल्याकडून घडतात. आता काही जण म्हणत असाल सर आम्हाला बूस्टिंग जमतं, पण ते बूस्टिंग जमताना पण चार्जेस किती पडतात, ज्याला आपण पे पर क्लिक असं बोलतो, कारण हे खूप इम्पॉर्टंट आहे. कारण ॲड मी पण लावतो, ॲड तुम्ही पण लावता, पण ज्यावेळेस तुम्ही ॲड लावचाल ती ॲड तुम्हाला शंभर रुपयाला एक क्लिक पडलं तर, आणि मी ॲड जर तुम्हाला लावायला शिकवली तर तुम्हाला चार रुपये, तीन रुपये, पाच रुपये असं क्लिक पडलं तर. मी स्क्रीनवरती दाखवतो काय ॲड मी लावतो. इथं तुम्हाला एक ॲप लागेल, तो म्हणजे ॲड्स मॅनेजर. जर आयफोन असेल तर तुम्हाला ॲड्स मॅनेजर लागेल आणि जर तुमचा अँड्रॉइड असेल तर मेटा बिझनेस तुम्ही डाउनलोड करू शकता. तिथं ॲड्स मॅनेजरवरती मी जातो. जे मी तुम्हाला सांगितलं होतं की मी स्वतः ऑनलाईन बिझनेस करतो, जे माझे पुस्तकं आहेत ते ऑनलाईन सेल होतात. इथं बघा मी आजच्या ॲड लावलेले आहेत. इथं तुम्हाला कॉस्टिंग दिसत असेल नऊ रुपये, बारा रुपये, चार रुपये, चोवीस. आता ही ॲड थोडी कॉस्टली गेली आपल्याला कारण नवीन आहे. नवीन ॲड असल्यानंतर थोडेसे चार्जेस जास्त पडतात. इथं बघा सहा रुपये, आठ रुपये असे तुम्हाला चार्जेस दिसतील. तर हे चार्जेस जे पडत आहेत ते तुमची इन्क्वायरीचं पर इन्क्वायरी लीडचे चार्जेस आहेत. इथं दिसते बघा कॉस्ट पर मेसेजिंग कन्व्हर्जन. तर हे कॉस्टिंग आपल्याला कमी पडलं पाहिजे तरच. आत्तापर्यंत बघा दोन लाखाच्या वरती आम्ही ॲडवरती खर्च केलेला आहे आणि दहा लाखाच्या वरती बिझनेस ऑलरेडी आपला झालेला आहे. या मंथचं मी तुम्हाला सांगतो एवढ्या दोन महिन्यामध्ये. तर याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता की ॲड कशा पद्धतीने मी लावलेले आहेत. तर ॲड तुम्ही इथून पण लावू शकता ॲड्स मॅनेजरमधून, पण मी तुम्हाला सोपी पद्धत दाखवणार आहे. नंतर आपण इथून कॅम्पेनिंग कसं लावायचं ते पण पाहणार आहोत. तर ॲड आपल्याला रन करण्यासाठी पहिली गोष्ट तर इंस्टाग्रामवरती जावं लागतं. आता माझं इथं दोन प्रोफाईल आहेत. हे माझं पहिलं प्रोफाईल आहे इंस्टाग्रामचं, तुम्ही पाहू शकता बी परफेक्ट सनी नावाने. इथं माझे एक लाख दोन हजार फॉलोअर आता तुम्हाला दिसत आहेत. जोपर्यंत तुम्ही कोर्स घ्याल हे फॉलोअर शंभर टक्के वाढलेले असतील. तर इथं पण माझ्या काय ॲड आहेत मी पिन करून ठेवलेले आहेत. पहिली गोष्ट इंस्टाग्रामचं प्रोफाईल व्यवस्थित सेट करून घ्या. ह्याच्यामध्ये जे तुम्हाला दिलेलं आहे इंस्टाग्रामचा बायो तुमचा परफेक्ट असणं खूप गरजेचं आहे. नाव लोकांना इझिली समजावं असं असावं. जसं मी बी परफेक्ट सनी टाकलेलं आहे, जिथं माझा बिझनेस पण रिप्रेझेंट होतो आणि माझं नाव पण रिप्रेझेंट होत आहे. माझ्या लिंक इथं काय आहेत बघा, इथं बायो तुम्ही एडिटमध्ये जाऊन पहिली गोष्ट तर बिझनेस प्रोफाईल ठेवा, तुमचं अकाउंट पब्लिक असणं खूप गरजेचं आहे. इथं मी एडिटमध्ये जाऊन तुम्हाला पूर्णपणे दिसते माझं नाव दिसत आहे, बी परफेक्ट सनी दिसत आहे. इथे मी टाकलेलं आहे फाउंडर ऑफ बी परफेक्ट. हा बायो तुमचा परफेक्ट असणं खूप गरजेचं आहे.
लिंकमध्ये जाऊन माझ्या पुस्तकाच्या लिंक इथं दिसतील, माझ्या यूट्यूब चॅनलची लिंक तुम्हाला इथं दिसेल. त्यानंतर डिजिटल मार्केटिंगचं जे वर्कशॉप मी घेतो त्याची पण लिंक इथं आहे. इथं क्लिक केल्यानंतर डायरेक्ट बघा इथून तुम्ही ॲड करू शकता, रिमूव्ह करू शकता. तर इथं मी ॲड केलेलं आहे ऑलरेडी, तर तिथं मी काही न करता इथं ॲड एक्सटर्नल लिंकवरती केलं तुम्ही अजूनही लिंक्स ॲड करू शकता. तिथं लिंक असणं खूप गरजेचं आहे, कारण आपण डिजिटली आपला बिझनेस घेऊन येतोय. त्या डिजिटल येण्यासाठी आपले जेवढे काय सोशल मीडिया असतील, जेवढे काय वेबसाईट असतील, लँडिंग पेज असतील, त्याच्या लिंक आपल्याला इथं असणं खूप गरजेचं आहे. थोडंसं बॅक येतो, त्या लिंक आपण ॲड केलेले आहेत. तर ही सगळी माहिती असणं खूप गरजेचं आहे. कॅटेगरीमध्ये पब्लिक फिगर, व्हिडिओ क्रिएटर हे तुम्ही ठेवू शकता. मी तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं की आपलं बिझनेस पेज असणं गरजेचं आहे. त्यानंतर इथं तुम्ही बिझनेसची इन्फॉर्मेशन टाकू शकता. तुमचा व्हॉट्सअप नंबर आहे जो की बिझनेससाठी यूज करता, मेल I D आहे जो की कस्टमर तुम्हाला कॉन्टॅक्ट करतात मेलवरून. ही सगळी माहिती इथं असणं खूप गरजेचं आहे, कारण जर तुम्ही इंस्टाग्रामवरती बूस्ट करत असाल तुमची ॲड तर इथं कॉन्टॅक्ट असणं खूप गरजेचं आहे. जर तुम्हाला मेसेज कन्व्हर्जन हवे असतील तर, तुम्हाला वाटते प्रोफाईल व्हिजिट हवे असतील तर तुम्हाला इथं कॉन्टॅक्टची गरज लागत नाही, पण शक्यतो तुम्ही जर मेसेज कन्व्हर्जन ठेवलं तर तुम्हाला रिस्पॉन्स जास्त येतो, जास्त लोकांपर्यंत ते पोहोचतं. तर या पद्धतीने आपलं इंस्टाग्रामचं पेज आहे. आता इंस्टाग्रामवरती ज्यावेळेस तुम्ही ॲड करता तुमचं एक मेन पेज वेगळं ठेवा आणि बूस्टिंगसाठीचं एक पेज वेगळं ठेवा. असं मी का सांगतोय, त्याच्या पाठीमागं रिझन आहे. आपलं मेन पेज आहे तिथून तुम्हाला ऑर्गॅनिक ऑडियन्स येते. ऑर्गॅनिक ऑडियन्स म्हणजे काय, इथं बघा मी व्हिडिओ टाकलेले आहेत, इथून मला बूस्ट न करता कस्टमर येतं. का तर ह्याला व्ह्यूज चांगले आहेत, अकाउंट रीच चांगले आहेत. इथं तुम्हाला दिसत असेल की अकाउंट रीच आठ लाखाच्या वरती आहेत, तर तुम्हाला अकाउंट रीच इथं चांगले मिळतात, त्याच्यामुळे तुम्हाला पैसे न लावता इथून ऑर्गॅनिक कस्टमर येतं. मग पैसे लावून पण आपल्याकडे जास्तीत जास्त कस्टमर यावेत यासाठी तुम्ही काय करायचं, दुसरं अकाउंट ओपन करायचं जिथून तुम्ही ॲडला पैसे लावून कस्टमर आणू शकता. कारण ऑर्गॅनिक कस्टमर किती येतील सांगू शकत नाही, पण तुम्ही जर ॲड लावली तुम्हाला तिथं अंदाज लागतो की एवढे पैसे लावल्यानंतर एवढे कस्टमर माझ्याकडे हंड्रेड पर्सेंट डेली बेसिसवरती येणारच आहेत. तर बघा हे माझं पहिलं अकाउंट आहे आणि इथं मी दुसरं एक अकाउंट ॲड केलेलं आहे, दिसतंय बी परफेक्ट ग्रुप नावाने. याला जरी फॉलोअर कमी असतील, समजून घ्या व्यवस्थित, याला जरी फॉलोअर कमी असतील तर सगळ्यात जास्त आमचा सेल याच अकाउंटवरून होतो. इथं पण बघा आम्ही प्रोफाईल सेट केलेलं आहे, आमचे लिंक ॲड केलेले आहे, पुस्तकाबद्दल थोडीशी माहिती दिलेली आहे डॅशबोर्डवरती. इथं जे आम्ही लिंक टाकले त्या लिंकवरती क्लिक केलं तर इथं बघा तुम्हाला तीन लिंक दिसतात. पुस्तक ऑर्डर करायचं झालं तर या लिंकवरती तुम्ही क्लिक केलं की डायरेक्ट आमच्या वेबसाईटला तुम्ही जाता. म्हणजे कस्टमरला इझी टू ॲक्सेस ठेवलेलं की आला वेबसाईटवरती इथं आमचे प्रोडक्ट दिसायला तुम्हाला सुरुवात होईल. इथून डायरेक्ट तुम्ही बाय नाव करू शकता आणि आमचं पाहिजे ते प्रोडक्ट तुम्ही इझिली परचेस करू शकता. अशी लिंक मी इथं ॲड केलेली आहे. तर या पद्धतीने आपलं प्रोफाईल असणं खूप गरजेचं आहे. त्या प्रोफाईलवरती ऑर्डर आमच्या कशा जातात ते दिलेले दिसते तुम्हाला हायलाईटमध्ये. बुकचे फीडबॅक आम्ही टाकलेले आहेत, कस्टमरचे रिव्ह्यूज टाकलेले आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही इथं मेन्शन केलेल्या आहेत. आणि जे इम्पॉर्टंट व्हिडिओज आहेत ते आम्ही पिन केलेले आहेत, जेणेकरून इथून डायरेक्ट आम्ही बूस्ट करू शकतो. इथं बूस्ट ऑप्शन इथं ऑलरेडी करंटली बूस्टेड दाखवते, कारण मी आत्ता सकाळीच ही ॲड बूस्ट केलेली आहे म्हणून हे बूस्टेड दाखवते.
आता इथं बूस्ट अगेन म्हणते, कारण हे बूस्ट नाही आहे, ऑलरेडी बूस्ट केलं होतं पण आता ते बूस्ट नाही आहे. तर या पद्धतीने प्रोफाईलवर त्या मेन्शन केलेलं आहे, जेणेकरून सगळ्या बिझनेसच्याच गोष्टी इथं शो होतील. तर या पद्धतीने आपलं प्रोफाईल दिसणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून लोकांना कन्फ्युजन नाहीत व्हावे. तर इंस्टाग्रामवरती जास्तीत जास्त तुम्हाला जर कस्टमर किंवा ट्रॅफिक आणायचं असेल इंस्टाग्रामवरून आपल्या वेबसाईटला, तर तुमच्या पोस्ट रेग्युलरली पडणं खूप गरजेचं आहे. ॲटलिस्ट डेली एक पोस्ट तरी तुमची असावी, जेणेकरून ते अकाउंट ॲक्टिव्ह आहे याचा तो पुरावा असतो. याच्यानंतर बघा, मी तुम्हाला म्हटलं होतं की इथं प्रोफेशनल डॅशबोर्ड दिसणं खूप गरजेचं आहे. तुम्ही इथं जाऊन तीन डॉटवरती गेल्यानंतर तुम्ही अकाउंटचा टाईप चेंज करू शकता. तुमचं जर प्रायव्हेट अकाउंट असेल तर ते बिझनेस अकाउंट करणं खूप गरजेचं आहे. मी तिथं क्लिक करतो तीन डॉटवरती. तीन डॉटवरती आल्यानंतर इथं बिझनेस टूल आणि कंट्रोल नावाचा ऑप्शन आहे. जर तुमचं प्रायव्हेट अकाउंट असेल तर तुम्ही इथं खाली येऊन इथं दिसतंय तुम्हाला switch account type. Switch account type केला तर इथं पर्सनल अकाउंट आणि स्विच टू क्रिएटर अकाउंट. तर क्रिएटर अकाउंटवरती क्लिक करायचं आणि आपलं अकाउंट क्रिएटर करून घ्यायचं जर पर्सनल अकाउंट असेल तर. कारण मी तुम्हाला सांगितलं होतं ॲडसाठी पर्सनल अकाउंट चालत नाहीत, पर्सनल अकाउंटवर तुमची ॲड कधीही बूस्ट होणार नाही. त्या काय बेसिक सेटिंग आहेत ज्या गरजेच्या आहेत तुमच्यासाठी. इथं सेव्ह रिप्लायमध्ये बघा, आम्ही काय रिप्लाय सेव्ह करतो. तर या पद्धतीने आपलं बेसिक ज्या नीड आहेत अकाउंटसाठी त्या आपण करून घेतलेल्या आहेत. तर या पद्धतीने अकाउंट सेट केल्यानंतर आपला मेन विषयाकडे जाऊया की आपली ॲड आपण कशा पद्धतीने बूस्ट केली जाते ते आपण नेक्स्ट सेशनमध्ये पाहून घेऊया. Be perfect, let's begin.